नमस्कार, आज आपण बनवणार आहोत भरलं कारलं. अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवली तर खूप छान लागते, डब्यात द्यायला पण सोपी रेसिपी आहे. तर कारल्याच्या वरची थोडीशी स्किन काढायची, एकदम पिलरनी पूर्णच नाही काढायची. या सालीमध्ये पण खूप चांगले गुणधर्म असतात. आणि त्यानंतर साईडचं जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घ्यायचं आणि मधल्या साईडने असा उभा कट लावायचा. आणि कारल्याच्या आतल्या पूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या बिया आहेत त्या आपण पुढे मसाल्यामध्ये वापरणारच आहोत, पण जर खूप मोठ्या मोठ्या असतील तर तुम्ही काढून टाकल्या तरीही चालतील, म्हणजे मसाल्यात नाही घेतलं तरी. आता कारल्याच्या वरती मीठ आणि हळद टाकून याला जवळपास 30 ते 45 मिनिटं एवढा वेळ ठेवायचं, जेणेकरून कारलं कडू नाही लागत. चला आपण आता आतला जो मसाला भरणार आहोत कारल्यामध्ये तो बनवून घेऊ. तर इथे तेल गरम झालं, मी जिरे, मोहरी, लसण अद्रकची पेस्ट आणि ज्या कारल्याच्या बिया काढल्या होत्या त्या पण टाकल्या आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, कांदा व्यवस्थित भाजून झाला म्हणजे हलकासा गोल्डन ब्राऊन झाला की त्यानंतर बाकीचे मसाले, हळद, लाल तिखट, घरचा गरम मसाला, नंतर जी खायची सोप असते ती मी हलकीशी क्रश करून टाकली आहे, खूप जास्त छान टेस्ट येते याने. आणि शेवटी इथे आमचूर पावडर घातली आहे. हे टाकल्याने कारल्याच्या भाजीचा कडवटपणा थोडासा कमी होतो. आणि शेवटी मीठ थोडंसं कमीच टाकायचं कारण कारल्याच्या वरतून पण आपण टाकले. आता जे कारले आपण हळद आणि मीठ लावून ठेवले होते त्याला 15 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचे, जेणेकरून ते थोडेसे सॉफ्ट होतील. कारले वाफून घेईपर्यंत मसाला पण छान थंड होतो. कारले वाफून झाले की त्यामध्ये व्यवस्थित दाबून आपल्याला भरपूर असा मसाला भरायचा आहे. दाबून भरला तर मसाला बाहेर येणार नाही. आणि सगळ्या कारल्यांमध्ये मसाला भरून जर थोडासा उरला तर तो तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता, पण इथे माझा उरला नव्हता. उरला तर म्हणजे वरून टाकला तर अजून जास्त छान लागतो. आता परत थोडंसं तेल टाकायचे आणि सगळे कारले आपल्याला ठेवून घ्यायचेत आणि याला झाकून आपल्याला म्हणजे सॉफ्ट लवकरच होतात कारण आपण वाफून घेतलेत, तर झाकून अधूनमधून चेक करत राहायचं की कारले सॉफ्ट झालेत की नाही ते. सगळ्या साईडने आलटून पालटून व्यवस्थित कुक करून घ्यायचेत. 5 ते 10 मिनिटात कारले सॉफ्ट होतात आणि आपली मस्त अशी भरल्या कारल्याची भाजी बनून तयार आहे. तर सोपी अशी रेसिपी आहे आणि पटकन बनते, खूप जास्त टेस्टी लागते. मी वरतून थोडेसे तीळ टाकलेत गार्निश करण्यासाठी. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण ही रेसिपी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.